आवडता नेता कोणता, देवेंद्र फडणवीस की एकनाथ शिंदे?
देवेंद्र फडणवीस.
रवींद्र चव्हाण की श्रीकांत शिंदे?
रवींद्र चव्हाण आणि श्रीकांत शिंदे पण.
आणि त्याच्यामध्ये आलं नाही का, म्हणजे दोघंही
बघा, दोघांबरोबर मी काम केलंय, एकाबरोबर भूतकाळामध्ये काम केलंय, एकाबरोबर आता भविष्यामध्ये काम करायचं आहे, म्हणून दोघंही.
म्हणून दोघे. अच्छा. तिसरा महत्वाचा प्रश्न, पुंडलिक शेठ की गणेश नाईक?
कधी पण पुंडलिक शेठ, पण गणेश नाईक आदर्शस्थानी आहेत आणि कारण माझ्या वडिलांचे गुरु गणेश नाईक साहेब आहेत.
राजू पाटील की राजेश मोरे?
राजू पाटील. राजू पाटील एक दोस्त आहे, मित्र आहे आणि खूप क्लोज मित्र आहे माझा. आम्ही खूप फिरलो एकत्र आणि तसा शब्दाला जागणारा माणूस आहे.
<laughs> इशारा काफी आहे तुमचा. आता तुम्ही महापालिकेत सभापती पण होता, नगरसेवकी बरेच वर्ष होता, विधानसभाही तुम्ही लढवली. यानंतरच्या काळात महापौर व्हायला आवडेल की आमदार व्हायला आवडेल?
नाही, माझा एंड गोल महापौर नाही आहे. माझा एंड गोल आहे मला आमदार व्हायचं आहे आणि विधानसभेमध्ये लोकांचे प्रश्न मांडायचे.